Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
अत्याचार पीडित समरीन नेवरेकरच्या कुटुंबियांची सय्यद अकबर यांनी भेट घेतली. पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी सय्यद अकबर यांची अल्पसंख्याक आयोगाकडे आग्रही मागणी. तळेगाव दाभाडे येथील समरीन नेवरेकर आणि तिच्या दोन मुलांच्या निगृण हत्या प्रकरणात अद्यापही मृत व्यक्तींचे मृतदेह ताब्यात न मिळाल्याने तिच्या कुटुंबियांच्या अवस्थेचे एक वातावरण आहे. या दुर्दैवी घटनेला 1.5 महिना उलटून गेल्यानंतर देखील एकही मृतदेह हाती न लागल्याने समरीन नेवरेकरच्या कुटुंबियांच्या तोंडचे पाणी पळालेले आहे. न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या कुटुंबियांची भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सय्यद अकबर यांनी दिनांक 25 ऑगस्ट रोजी तळेगाव दाभाडे येथील त्यांच्या राहत्या घरी भेट घेऊन सांत्वन केले आणि प्रकरणातील दोषींना कठोर शासन केल्याशिवाय शांत बसणार नाही असे आश्वासनही समरीन नेवरेकरच्या कुटुंबियांना दिले. तुर्तास तळेगाव दाभाडे पोलिसांनी या दोन्ही नराधमांना अटक केली असल्याचं समजतंय. यासोबत अन्य 3 जण देखील अटकेत असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. परंतु जोपर्यंत मयत तरुणी व तिची मयत लहान मुले यांचे मृतदेह ताब्यात येत नाही तोपर्यंत या नराधमांना शासन करणे जवळपास अशक्य आहे. सय्यद अकबर यांनी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष जनाब प्यारे खान यांना या प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालण्याचे निवेदन सादर केले आहे. यावेळी आदिल पटेल, माजी प्रदेश उपाध्यक्ष अल्पसंख्याक मोर्चा भाजपा व शाहिद खान, शिवसेना शिंदे गट अल्पसंख्याक महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष हे देखील उपस्थित होते.